नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या kokani Mulgi YouTube channel स्वागत आहे. आणि आता आपण चाललो आहोत ओवसासाठी. सो आता एकदम वर चाललो आहे आणि तिकडे सगळी तयारी झालेली आहे. मम्मी सुप्पा घेऊन गेली पुढे, आता आम्ही मागून जातो आहे, कारण स्वतः आम्ही जातो आहे आणि तिकडे ओवसा तुम्हाला दाखवते. आणि इथे आता सूप व्यवस्थित आहे.
तो पलटी होतो त्याचे.
आई पहिल्यांदा आली ना ताई?
हो, अगं ती पूर्ण अडचण आहे.
हा.
पदर काय राहत नाही ना.
नॅपकिन दसं तिला डोक्यावर
घेतले.
पण ती साईडला हाय वाटतं बेबीच्या.
तांदूळ घे. तांदूळ बघ कोपऱ्यावर आहे का नाही?
तांदूळ आहे ताई.
हा तर लाव.
ती शकते, असू दे, गोंधळली ती. सकाळपासून तयारी करून करून गोंधळली ती.
गोंधळली.
ते ठेव. ए, चहा ठेवू दे ना, हात लावला रे ताई.
चहा बघ, थांबा मी बघते.
अरे हो, त्याच्यात काय टाकलाय की नाही काय माहिती, का अद्रक ठेचून टाकला?
नाही, काय नाही टाकलं नाही. साखर इकडे तरी टाकली बत्ती सांभाळ.
अरे नाही, काहीच नाही टाकलं
ते नाही तिला पदर शाल.
आता दोन सुपारी.
पाय पड. वेदा खाली बघ, पाय मारशील.
नाही.
झालं? हा आहे घे बाई, हा घे.
आता ती तुम्ही घेत जाते तिच्याकडे आता थोडं थोडं.
हे नंबर लावा ना पटापट, काय तुमचं?
आणि मग पाणी.
हो, पटकन कापते.
अगं चिकन का?
सोना पाया पड तिथं, तू पाया पड. हा. थांबा, पाणी घेऊ दे त्यांना. तू ये इकडे ओवी, बस. तुम्ही जा तिकडे तुम्ही.
ए, झालं.
अरे व्हिडिओ
दे.
ए साडीवरती पाय नका देव.
चौका चौकात जा.
साडीवरती सांडू नका.
सांडू दे.
ये.
आई तर सोडा. एकी एकीच्या हातावर द्यायचं, एकीच्या सोडा.
हे काय करता ह्या?
पाया पडा. ये पाया पडा.
ए आता हे नाचायला टिपऱ्या पण या किती पोरी दिसत आहेत बघ मोबाईल मध्ये.
आणि आता एकमेकांना आम्ही वाण भेटवतोय. आमचा वौसा झालेला आहे. घरी येऊन जेवून वगैरे आता आम्ही चाललो आहोत दयाळला, आपल्या विराजच्या गावाला, गणपतीच्या पाय पडायला. सो तुम्हाला मी दाखवते दयाळगाव. सो चला, सगळे आता गाडीची वाट बघतात, तर गाडी येते, बघूया. ती गाडी इथेच उभी आहे पावसात भिजत. स्वच्छ. 1.5 तासानंतर रस्ता एवढा खराब आहे, बेकार. आता आम्ही जस्ट पोचलो आहे. तर आता आपण जाऊया विरूच्या घरी.
कुणाच्या घरी?
विरूच्या. इथे ही दाराच्या समोरच त्यांच्या इथे विहीर आहे. अरे ना मम्मा, पडत नाही. पाणी आहे का? आहे रे, छोटीशी विहीर आहे, नॉट मोठी. चलो.
हा.
ते दिवशी गेली ती झोपूनच राहिली, कुठंच पाया पडाय गेली नाही.
उंच सारखं दिसते, सोनू सारखं. पण तसाच होईल.
तुझा सावी कराग होऊ दे माझ्या तुझा सावी कराग. होऊ दे माझ्या तुझा सावी कराग, होऊ दे माझ्या तुझा सावी कराग, होऊ दे माझ्या तुझा सावी कराग, होऊ दे माझ्या तुझा सावी कराग. होऊ दे माझ्या तुझा सावी कराग, होऊ दे माझ्या तुझा सावी कराग. मागदेन तुला कोरी भर दूध, मागदेन तुला कोरी भर दूध, अशा कोरी दुधान काय माझ होणार ग, कोरी दुधान काय माझ होणार ग.
आम्ही आमच्या घरातनं चाललो आहोत वरती. आज आहे आमचा नाईट आउट. वहिनी दिसतंय का? दिसल्या दिसल्या. चला चला, आपण नाही घाबरायचं, चला मी सांगते. खालून कुठं चाललात? वरून या.
मला तिकडून असतंय.
हो, भलतीकडे नका घुसू, चला. भयान काळोख. थांबता का जरा? पप्पांनाच येऊ दे.
तुझ्या कॉम्बिनेशन.
दिली मला कोकणात, माहेर माझं शहरात, दिली मला कोकणात.
माहेर माझं शहरात, दिली मला कोकणात. माहेर माझं शहरात, दिली मला कोकणात.
माहेर माझं शहरात, दिली मला कोकणात, माहेर माझं शहरात, दिली मला कोकणात.
सासूनी सांगितली भांडी घासाया, सासूनी सांगितली भांडी घासाया.
सासूनी सांगितली भांडी घासाया, सासूनी सांगितली भांडी घासाया.
मला नाही जमायचं, पडले मी पाण्यात. मला नाही जमायचं, पडले मी पाण्यात.
मला नाही जमायचं, पडले मी पाण्यात. मला नाही जमायचं, पडले मी पाण्यात.
माहेर माझं शहरात, दिली मला कोकणात. माहेर माझं शहरात, दिली मला कोकणात.
माहेर माझं शहरात, दिली मला कोकणात. माहेर माझं शहरात, दिली मला कोकणात.
सासूनी सांगितले कपडे धुवायला, सासूनी सांगितले कपडे धुवायला.
सासूनी सांगितले कपडे धुवायला, सासूनी सांगितले कपडे धुवायला.
मला नाही जमायचं, पडले मी ठेचात. मला नाही जमायचं, पडले मी ठेचात.
मला नाही जमायचं,
पडले मी केसात, मला नाही जमायचं, पडले मी केसात. माहेर माझं कोकण, माहेर माझं शहरात, दिली मला कोकणात. माहेर माझं शहरात, दिली मला कोकणात.
माहेर माझं शहरात, दिली मला कोकणात. माहेर माझं शहरात, दिली मला कोकणात.
होडीवाला होडीवाला, मला जायचं आंबेत बाजारला.
आरत घेऊन आली. कुदरती माया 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 आरत घेऊन आली. कलकाचं केलं दिव, कलकाचं केलं दिव, कलकाचं केलं दिव. कापसाच्या वाती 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 कलकाचं केलं दिव.